नमस्कार, आज आपण बनवतोय तिरंगा इडली. तर इथे हिरव्या कलरसाठी मी पालक, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं घेतलीत. याची पेस्ट तयार करून ग्रीन कलर तयार करून घेणार आहोत. नारंगी कलरसाठी इथे अर्धा कप पाणी घेतलं आहे मी आणि त्यामध्ये 10-12 केशराच्या काड्या घालून ते पाणी आटवून पाव कप करायचं आहे. त्याचबरोबर इथे एक गाजर किसून घेतलं आहे आणि एक चमचा बीट फक्त घेतलेला आहे. हे सुद्धा पेस्ट करून बाजूला ठेवायचं आहे. बॅटरसाठी इथे एका बोलमध्ये मी 1 कप रवा, 1 कप दही घेतलं आहे. ते मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी सेट करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर 20 मिनिटांनी आपला रवा इथे सगळं पाणी शोषून घेतलं रव्याने. अजून अर्धा कप पाणी घालून हे बॅटर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्याचबरोबर इथे आपले हे रंग देखील तयार आहेत. आता आपल्या बॅटरमध्ये इथे पाऊण चमचा मी इनो घालत आहे, फ्रूट सॉल्ट घातले, त्यावर थोडंसं 2 चमचे पाणी घालून ॲक्टिवेट करून घेऊया आणि पटकन मिसळून घ्यायचं. आता 2 बोल घेतले, त्यामध्ये व्हाईट बॅटर आहे ते आपलं काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला कलर्स त्यामध्ये घालायचे आहेत. तर इथे 2 बोलमध्ये 2-2 डाव मी काढून घेतलेले आहेत. आता प्रत्येक बोलमध्ये आपण आपले कलर्स टाकायचे आहेत. तर इथे जे ग्रीन पेस्ट केलेली आहे ती इथे एका बोलमध्ये मी घालून घेते, म्हणजे आपला ग्रीन कलर तयार होईल. त्याबरोबर दुसऱ्या बोलमध्ये इथे केशर सिरप आणि जी गाजर आणि बीटची पेस्ट आहे ती घालून घेते, म्हणजे इथे नारंगी कलर आपला तयार होईल. आता 3 कलर इथे आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत. ही इडली आपण डब्यामध्ये स्टीम करणार आहोत, त्यामुळे एका डब्याला मी तेल लावून घेतले आणि एका मोठ्या पातेल्यात ते सेट करायला ठेवले. तर इथे आता ग्रीन कलर आधी घालून घेऊयात आणि तो कलर सेट होण्यासाठी 2 मिनिटं झाकून पुन्हा त्यावर व्हाईट लेअर टाकायचा, पुन्हा 2 मिनटं झाकण ठेवून सेट होऊ द्यायचं आणि शेवटी सगळ्यात नारंगी कलर टाकून 15 मिनिटं इडली आपली वाफवून घ्यायची आहे. इथे इडली मस्त आपली तयार झालेली आहे. टूथपिक अगदी क्लिअर निघाले. साईडच्या कडा सोडून इडली आपली काढून घ्यायची आहे. तर इथे आपली मस्त तिरंगा इडली इथे तयार आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, माझी पाककला या चॅनलवर आवर्जून बघा. Thank you.